शेवटच्या दिवशी शेगावात तुपकरांची विराट रॅली व सभा. येणारे दोन दिवस डोळ्यात तेल घालून काम करा, विजय आपलाच. रविकांत तुपकर. लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या शेवटच्या दिवशी आज चोवीस एप्रिलला अपक्ष उमेदवार शेतकरी नेते रविकांत तुपकर यांची shegaon शहरात विराट रॅली व प्रचार सभा पार पडली. रणरणत्या उन्हातही प्रचंड जोशात निघालेल्या रॅली आणि रेकॉर्ड ब्रेक सभेने संतनगरी शेगावात विक्रमाचा कळस रचल्याचे दिसून आले. या रॅलीत शेतकरी, कष्टकरी, सर्वसामान्य नागरिकांसह तरुण, महिला तसेच सर्व समाज घटकातील नागरिक, व्यापारी सहभागी झाले होते. गांधी चौकातून या प्रचार रॅलीला सुरुवात होऊन कॉटन मार्केटजवळील प्रशस्त खुल्या मैदानात रॅलीचे जाहीर सभेत रूपांतर झाले. एका गरीब शेतकऱ्याच्या मुलाला थांबवण्यासाठी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष, डझनभर मंत्री, एवढेच काय हिरो देखील आणावा लागला. यावरूनच सर्वसामान्यांची ताकद दिसून आली. एका शेतकऱ्याच्या मुलाच्या विरोधात मुख्यमंत्र्यांना दोनदा जिल्ह्यात येऊन गल्लीबोळात फिरावे लागले. हा शेतकऱ्यांचा विजय असल्याचे रविकांत तुपकर यांनी या प्रचार सभेत बोलताना सांगितले. माझे आई वडील, पत्नी आणि अगदी लहान मुलांवर देखील विरोधक घाणेरडे आरोप करतात. यावरून त्यांची पातळी किती घसरली आहे हे दिसून येते. अगदी सुरुवातीपासूनच घरच्या भाकरी खाऊन स्वतःचे पैसे खर्च करून गावगाड्यातील शेतकरी, कष्टकरी, तरुण, महिला तसेच शहरी भागातील नागरिकांनी माझ्या प्रचारासाठी दिवसाची रात्र केली. त्यांचा मी आयुष्यभर ऋणी राहील. माझ्या विरोधात बोलायला काही नाही म्हणून चुकीचे आरोप करतात. माझ्या सहकाऱ्यांना धमक्या देतात, दबाव टाकतात. हे सर्व प्रकार बंद करा. कुणीही त्यांच्या दबावाला बळी पडू नका. मी प्रत्येकासाठी छातीचा कोट करून उभा राहील, अशी ग्वाही देखील तुपकरांनी दिली. तर पुढील दोन दिवस डोळ्यात तेल घालून काम करा, असे आवाहनही रविकांत तुपकर यांनी यावेळी केले.
बूथवर आपल्या रचना पक्क्या ठेवा, जरा आपले दणकट पोरं बूथवर ठेवा. गडबड केली तर जागच्या जागी पाय देता आला पाहिजे, ध्यानात ठेवा. हा, जरा चांगल्या दमाचे मजबूत पोरं बूथवर ठेवा. बूथ कॅप्चरिंग करून मतदान विकत घेण्यासाठी हे प्रयत्न करणार आहेत. काही एरियामध्ये जाऊन पैसे घेऊन मतं विकत घेण्याचा हे प्रयत्न करणार आहेत. तो यांचा डाव हाणून पाडा. दुसऱ्या बाजूला हे अफवा पसरवतील माझ्याबद्दल, रविकांत तुपकरने पेटी बंद केली, आम्हाला पाठिंबा दिला. अरे रविकांत तुपकरची पेटी बंद होणार नाही, ही जनता प्रतापराव तुमची आता पेटी बंद करणार आहे सव्वीस तारखेला.